नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी संकेत अय्यर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर एक चक्राकार स्थिती म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला गुजरातवरती स्थगित असलेलं दिसत आहे आणि त्याचा मुख्यतः प्रभाव आपल्याला महाराष्ट्रातील उत्तर भागात दिसत आहे. आता उत्तर भागातील जिल्हे नाशिक, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण 6 आणि 7 तारखेचा सविस्तर अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर इकडं उत्तर महाराष्ट्राचा भाग म्हणजे अकोला. आता अकोल्याच्या काही भागांमध्ये आपल्याला 5 तारखेला अनेक ठिकाणी जोरदार तर अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला भेटला. काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा देखील पाऊस झाला. त्याचबरोबर इकडं सुरतचा भाग, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिणेकडील भाग आहे ह्या भागांमध्ये देखील आपल्याला 6 तारखेला थोडा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. त्याचबरोबर अमरावती, शेवगाव, त्याचबरोबर खांडवा, त्याचबरोबर नंदुरबार आणि त्याचबरोबर उत्तर कोकण ह्या भागांमध्ये म्हणजे मुंबईचा उत्तरेकडील भाग या भागांमध्ये देखील आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 6 तारखेला झालेला दिसणार आहे. आता मुख्यतः हा पाऊस विदर्भात देखील प्रभाव टाकणार आहे. आता विदर्भाचे नेमकी भाग आहे कोणता, आपण प्रथम उत्तर महाराष्ट्राचा अंदाज घेऊ. आता बघा 6 तारखेला दुपारनंतर साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड, त्याचबरोबर नाशिक, त्याचबरोबर बघायला गेलं तर इकडे सिल्वासा, त्याच वाडा, इगतपुरी, त्याचबरोबर संगमनेरच्या काही भागांमध्ये देखील थोडक्यात ते हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्याचबरोबर जुन्नर, खेड, पुणे, घाटमाथा परिसर या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी जाणवतील. याच्या व्यतिरिक्त अहिल्यानगरचा काही भाग या भागांमध्ये आपल्याला रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 6 तारखेला दिसणार आहे. ढगाळ स्थिती कायम राहील याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. फक्त मुख्यतः जोर हा आपल्याला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये दिसत आहे. आता उद्या विदर्भाचा विचार करायला गेलं तर अमरावती, नागपूर, नागपूरचा दक्षिणेकडील भाग या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला मराठवाड्याचा विचार करायला गेलं तर दुपारनंतर वातावरणात खूप मोठा बदल होतोय. आता दुपारनंतर आपण पाहू शकता नाशिकच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली दिसत आहे. खास करून इगतपुरी, सिन्नर, त्याचबरोबर निफाड. आता निफाड आणि नाशिक, त्याचबरोबर ओझर, जोपूल, त्याचबरोबर लडाची हे जे भाग आहे ना नाशिकचे, ह्या भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 6 तारखेला दिसणार आहे. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये देखील उद्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता असा माझा एक वैयक्तिक अंदाज आहे की इथे उद्या गोदावरी नदीला देखील पूर येण्याची खूप शक्यता आहे. इकडे नागपूरचा विचार करायला गेलं विदर्भात आपण पाहू शकता वर्धा, यवतमाळ, अमरावती, नागपूरचा दक्षिण, उत्तर, पश्चिम सर्व भाग नागपूरच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 6 तारखेला देखील झालेला दिसत आहे. त्याचबरोबर नांदेडच्या काही भागांमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस हजेरी लावणार आहे. नाशिकला 7 तारखेला देखील पावसाचा जोर कायम राहण्याची खूप दाट शक्यता आहे. जळगाव, त्याचबरोबर नंदुरबार, अकोला, त्याचबरोबर इगतपुरी ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस दिसेल. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार करायला गेलं तर 7 तारखेला आपण पाहू शकता तिथे मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसतोय. त्याचबरोबर अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत. आता अहिल्यानगरचा हा भाग नेमकी आहे कोणता? उत्तरेकडील भाग. त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर पश्चिमेकडील भागाचा अंदाज घ्यायला गेलं तर आळकुटी, आणे, बेल्ला, त्याचबरोबर जुन्नर, त्याचबरोबर ओतूर ह्या भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता 7 तारखेला नांदेडच्या देखील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात मात्र भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. परंतु 8 तारखेनंतर वातावरणात खूप मोठा बदल होईल आणि आपल्या राज्यातून बऱ्याचशा भागांमधून पाऊस हा आपल्याला उघडीक दिलेली दिसणार आहे. आता 8 तारखेनंतर मुख्यतः काय होणार आहे हे देखील जाणून घ्या. 8 तारखेनंतर आपल्याला स्थानिक वातावरणात पोषक हवामान निर्माण होईल आणि तिथून पुढे स्थानिक वातावरण तयार होतील व स्थानिक स्वरूपाचे कमी दाब निर्माण होतील आणि त्याच कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसेल. हा होता सविस्तर अंदाज. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलवरती हे आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.